सक्का भाऊ निघाला पक्का वैरी. सहा लाखांच्या सुपारीतून सख्या भावाचा निर्घृण खून, सहा आरोपी अटकेत. तमदलगे येथील बसवान खिंडातील निर्जन डोंगरात सख्या भावाचा सहा लाख रुपये सुपारी देऊन खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर व जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत सहा आरोपींना अटक करण्यात आली. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याचा मृतदेह सापडला होता. तपासात मैताचा भाऊ जिनगोंडा पाटील याच्यावर संशय घेतला असता त्याने खून करण्यासाठी सहा लाखांची सुपारी दिल्याची कबुली दिली. मयत अविनाश हा दारू पिऊन घरच्यांना त्रास देत असल्यानं त्याला संपवण्याचा निर्णय घेतल्याचं उघड झालं. जिगोंडा पाटील यांनी मित्र मोहन पाटील मार्फत राकेश उर्फ विनोद थोरात या संपर्क साधून खुनाची सुपारी दिली. या कामात किरण थोरात, सागर लोहार, अमर वडर या तिघांची मदत घेण्यात आली. सव्वीस मे रोजी रात्री बसवान खिंडीत डोंगरात नेऊन दीपकच्या डोक्यात दगड मारून निर्घृण खून करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली वरील सहा आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करतात. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सत्यवान हाके, सहाय्यक निरीक्षक दीपक कदम व त्यांच्या पथकाने केली आहे.